नमस्ते सर्वांना, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. लहान मोठे, जे वयाने आपले मोठे आहेत त्यांना पण, लहानला पण, सर्वांना गुढीपाडव्याची हार्दिक शुभेच्छा. आज नवीन वर्ष आपल्या महाराष्ट्र मराठी लोकांचं तर नवीन वर्ष गुढीपाडव्यानंतर सुरू होतं. बाकी थर्टी फर्स्ट हे ते ते तर करतातच, पण आपला मराठी माणसांचा गुढीपाडवा हा सण वर्षाची सुरुवात, नवीन वर्षाची सुरुवात होते. ॲक्च्युली मी आज काष्टा घातलेला आहे. मला येत नाही काष्टा घालायला, पण मी लाईफमध्ये फर्स्ट टाईम काष्टा घातलेला आहे. तर तुम्हाला मी दाखवते काष्टा माझा कसा घातला आहे. हे बघा, दिसत नाही आहे पूर्ण, नाही इथे पण नाही दिसत आहे. इथेच बरं होता. हे बघा कसा दिसतो काष्टा. फर्स्ट टाइम काष्टा घातला आहे मी. ॲक्च्युली येत नाही मला, तरी घातला <laughs> मोबाईलमध्ये बघून बघून घातला मी. आणि गुढीपाडव्याची हार्दिक शुभेच्छा सर्वांना, नवीन वर्षाची हार्दिक शुभेच्छा सर्वांना, गुढीपाडव्याची हार्दिक शुभेच्छा सर्वांचं नवीन वर्ष चांगलं जाऊ दे. बस.